पठार भागात चोरीचे सत्र काय थांबेना, पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर जनतेत प्रश्नचिन्ह. सोमवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन ते अडीचच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दोन पिकअप गाड्यांचे सहा टायर तर आयशर गाडीचे संपूर्ण डिझेल चोरून नेले आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील माळोदवाडी येथील राहुल अशोक खेडकर यांच्या मालकीची एम एच चौदा एल एस चौदा शेहेचाळीस या गाडीचे चार टायर तर नितीन भिकाजी थोरात यांच्या मालकीची एम एच चौदा सी एम छत्तीस पंचवीस या गाडीचे दोन टायर तर कैलास करंजेकर यांच्या आयशर गाडीचे संपूर्ण डिझेल अंदाजे सत्तर ते पंच्याहत्तर लिटर रात्रीच्या सुमारास चोरून नेले आहे. तर आता संपूर्ण पठार भागातून पोलीस स्टेशनवर अक्षरशः जनतेत आक्रोश पाहायला मिळत आहे. या अगोदर जांबूत बुद्रुक येथील शेतकरी योगेश कडलक यांच्या मालकीची पाच एच पी पाणबुडी मोटर नदी काठी दोन वेळा चोरीला गेली आहे. त्यांनी पोलीस स्टेशनला अनेक वेळा फेऱ्या मारून देखील काही फायदा झाला नाही. त्यांनी तर आता वैतागून अक्षरशः कामधंदा करून आपली उपजीविका करत आहेत. अशा अनेक ठिकाणी चोऱ्या झाल्या आहेत, परंतु एकाही चोरीचे आतापर्यंत कुठलेही धागेदोरे पोलिसांच्या हाती लागलेले दिसून येत नाहीत. नक्की पोलीस पोलीस प्रशासन करते तरी काय, अशी आता शंकाच पोलीस प्रशासनावर पठार भागातील जनता उपस्थित करत आहे. प्रशासन नक्की या चोऱ्यांचा तपास लावेल का? पठार भागातील जनता मोकळा श्वास घेईल का? आणि हे चोऱ्यांचे सत्र कुठेतरी थांबेल का? यावर मात्र प्रश्नचिन्हच आहे. Bureau report, Kanosa news, Ghargaon.
आज या ठिकाणी माळादवाडीमध्ये अ, रात्री अ, एक दोनच्या सुमारास या ठिकाणी साधारणतः दोन अ, पिकअपचे टायर, एकूण सहा टायर आणि एका मोठ्या गाडीचं अ, साधारणतः किती लिटर, सत्तर ते पंच्याहत्तर लिटर डिझेलची चोरी या ठिकाणी रात्री दोन अडीचच्या सुमारास घडलेली आहे. येथील अ, जे आमचे पिकअप ड्रायव्हर आहेत, पिकअपचे मालक आहेत, एकतर धंद्यांची इतकी वाईट परिस्थिती असताना सुद्धा कर्ज व काढून या ठिकाणी पिकअपचा धंदा करतात, परंतु अशा चोरांच्या या चोऱ्यांमुळे यांचा पिकअपचा धंदा देखील अडचणीत आलेला आहे. आणि प्रशासनाला एक विनंती आहे की या ठिकाणी आपण या पठार भागामध्ये अनेक अ, महिन्यांपासून अ, चोऱ्यांचं या ठिकाणी सत्र चालूच आहे. आपण या ठिकाणी आपली पोलीस यंत्रणा नेमकं करते काय? कारण सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळणारे जे हे अ, प्रश्न आहेत, हे जर प्रश्न या ठिकाणी आपण अ, सोडू शकत नसाल तर या ठिकाणी जनतेचा आक्रोश या ठिकाणी निषेध या ठिकाणी त्या निषेधाला आपल्याला सामोरं जावं लागेल. आणि या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, माळदवाडीचे ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहे. तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण ह्या ज्या चोऱ्या होतात याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि ह्या चोऱ्यांपासून या गोरगरीब जनतेला आपण मुक्त करावं. आपण प्रशासक आहात, कायद्याचं आपण पालन करता, त्यामुळं आमच्या या सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी पठार भागाच्या जनतेला चोरांच्या या सत्रापासून आपण मुक्त करावं. या ठिकाणी या चोरीचा शोध जर लागला नाही तर यापुढे आमचे सर्व माळवाडीचे ग्रामस्थ या ठिकाणी एकतर मोर्चा नाही तर कोणता तरी आम्हाला निषेध या ठिकाणी व्यक्त करून आम्हाला या ठिकाणी पुढची कारवाई करावी लागेल. तरी पोलीस प्रशासनाची आमच्या या सूचनेचे या ठिकाणी पालन करावं अशी मी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं प्रशासनाला एक विनंती करत आहे.